हे पित्राणु तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथेच्या श्रवणाने वैभव सुरू होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तु वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावी, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न होईल. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक २ मार्च 2024, शालिवान शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतु शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. सकाळी 7:54 सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. दुपारी 2:42 अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. आणि योग मित्रांनो आजचा व्याघात योग आहे. सायंकाळी 6:06 हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे वणिज करण आहे. सकाळी 7:54 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मध्ये रात्री 8:25 भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असतील. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:58 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:44 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो रा प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्ष शनिवार वास विशाखा नक्षत्र व्याघात योगे वनिस्करणे षष्टी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मित्रांनो मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडा. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:54 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल संपन्नतेसाठी, तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यावा आणि नवीन संकल्प तयार आणि त्यात मात्र आपण करत असलेल्या विधीचा, धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करावा. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ही संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. या धार्मिक विधी व त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 6 आणि 7. डोहाळ जेवणासाठी आता मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 3 आणि 7. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक 3 आणि 7. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 3, 4, 6. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 7. भूमिपूजन तसा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 6. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा जर आपल्याला करायची असेल तर आपण करू शकता. यात भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांच्या मूर्तींना आपल्याला फक्त वर्ज्य करायचंय, बाकी इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आपण करू शकता. प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा दारी, मंदिरात आणि देवकाळामध्ये. यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 3. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा, कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावं किंवा एक पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो सकाळी 7:54 भद्रा योगाला सुरुवात होत आहे. हा अशुभ काळ आहे मित्रांनो. शक्यतो शुभ कर्मे वर्ज करावे या काळात. सप्तमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये या तिथीवर तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. आपल्या राहत्या घरी करा, विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी करा मित्रांनो, तरच आपली सेवा पितरांपर्यंत पोहोचेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड आपल्याला करता येणार, जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये आपली महत्वाची कामे जर होत नसतील तर ती इतर वेळेत करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ आपल्याला लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिव कल्याण. हरि ओम शिव महादेव.